घ्या लवकर, घ्या लवकर, घ्या लवकर. उचला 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 उचला, आता पडे आता पडे, उचला उचला उचला. ए उचला, पालता टाका पालता टाका, पाल लवकर लवकर लवकर. ए भैया धन्ना भरणा बरं भैया.
आयला हाताने जो गेला राव, पड्या पड्या हे होतं राव, ह्याने बघितलं होतं.
ए यार काढून त्याला, काढून हे करा.
वाडा उचला. इतका होत आहे जणू, इतका इतका होत आहे तो. हो, पण त्या माणसाने बघितलं तर राव, कोणाला गेला बिचाऱ्याचा.
ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज घरापासून जिल्हा रुग्णा जिल्हा रुग्णालयाकडे येत असताना शिवराज पान सेंटर जवळ हे जे काय आपला हौद दिसतोय ते हौद गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी चालू आहे. याची लांबी रुंदी खोली जरी छोटी असली तरी बारा महिने या ठिकाणी पाणी असतं, अनेकांची गरजही भागवली जाते. मात्र याच दरम्यान सकाळी एक तरुण या ठिकाणी आला होता आणि तो पाणी घेत असताना त्याचा कल बघितला गेला आणि तो या पाण्यामध्ये बुडाला. त्यावेळेस तो पाण्यामध्ये बुडाला त्यावेळेस अनेकांनी पाहिलं, मात्र त्याला मदत कुणाची झाली नाही. शेवटी हे जे हौद आहे ते हौद इतका खोल आहे, साधारणतः चार ते पाच फीट आहे, फक्त इतकंच अंतर आहे. या पाच फीटामध्ये तो खाली पडला गेला, त्याच्यामुळे तो मरण्याच्या स्थितीमध्ये होता. त्याला कोणीही मदत केली नाही. ज्यावेळेस ह्या काठीनं मी त्या माणसाला वर आणलं त्यावेळेस धरायला सुद्धा कोणी नव्हतं. तो असाच दोन तीन मित्राच्या मदतीनं त्याला नक्कीच बाहेर काढलं. त्याच्या तोंडात, नाकात, पोटात गेलेलं पाणी प्रयत्न करून काढले गेले. त्यावेळेस एक मित्र होता, त्याची मदत नक्कीच मला मिळाली. तो जे आहे तो हा मित्र आहे. ह्यानं सुद्धा निस्वार्थीपणानं पोटाला काय कसा काही बघितलं नाही. त्यानं एक माणूस आहे आणि तुला जिवंत असल्याचा आम्हाला भास आला म्हणून आम्ही दोघांनी त्याला बऱ्यापैकी ट्रीट केलं. त्याच्या पोटातलं पाणी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केला आणि तो आज जिवंत आहे. अनेक जण या ठिकाणी म्हणले तो मेला, तो मेला, मेला, मात्र तो आमच्या प्रयत्नापुढं नक्कीच मेलेला पाहायला मिळाला नाही. आम्ही त्याला उचललं, रिक्षामध्ये टाकलं आणि रिक्षाने सुद्धा निस्वार्थीपणाने त्याची सेवा दिली, तिथपर्यंत आला आणि जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागामध्ये तो सध्या उपचार घेतोय. तो जिवंत आहे.
अनोळखी आहे, तो कोणाचाही असो, कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, मात्र तो माणूस आहे आणि त्या माणसाला वाचवण्यासाठी नक्कीच या ठिकाणी या मित्राचं योगदान राहिलेलं आहे. तो आता जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागामध्ये उपचार घेतोय आणि तो जिवंत आहे. त्याची ओळख थोड्याच वेळात कुठाला आहे, कसाला आहे, त्याचे नाते कोण आहे ते नक्कीच येतील आणि त्याला मदत करतील. आणि तो सध्या जिवंत आहे, मात्र तो फक्त माणुसकीमुळं. या ठिकाणी अनेक लोक फक्त बघ्याच्या भूमिकेत होते. अनेकांना मदत आम्हीही मागितली, मात्र अनेकांनी मदत केली नाही. तो पाण्यात भिजला होता, तो भरलेला होता, त्याला हात लावायला सुद्धा कोणी तयार नव्हतं. मात्र आम्ही निस्वार्थीपणानं या ठिकाणी त्याची सेवा केली आणि तो आता जिवंत असल्याचं आम्हालाही समाधान आहे. नक्की या मित्रामुळं आणि माझ्यामुळं नक्कीच तो जिवंत आहे. नाही नाही बघा.
नाही, आम्ही कोणी बघितलं नाही त्याला काय झालं ते त्याच्यात
हिरवी टाकतात का? हिरवी हो डॉक्टर सर, हिरवी टाकायचं, हिरवी हिरवी टाकतात का? काय झालं? ते फिजिशियनला कॉल देऊन
सर कॉल द्या, जे असतील ते कॉल द्या. हा ते कमी होऊन जाईल.
काय पाहिजे? हिरवी घ्या ना.
सर ज्यांना कॉल द्यायचे त्यांना कॉल द्या. अर्जंट वाचत नाही सर, सक्सेस माहिती आहे का किती आहे
मशीन दहा पासून पुढे पंधरा पुढे हे आहे.
चांगलं आहे ना?
हो सर, आरटी टाका ना, आरटी.
टाका टाका अर्जंट टाका, पाणी बाहेर निघेल सगळं. पाणी पाणी बाहेर निघेल सगळं.
कॉन्शियस आहे बघितलं
आताशी आला ते मॅडम, आल्यावर काय नव्हतं. हे व्हायब्रेशन आणलं बघा मॅडम.
डी फाय लावलं पाहिजे.
मॅडम, हो मॅडम, व्हायब्रेशन आणलं एकट्याने एकट्याने.
अ हा सांगितलं ना आम्हाला. बरं ऐका, डी फाय लावा डीएनएच्या जागी.
हा
थोडा कॉन्शियसनेस लेवल वाढ.
ते आता घेऊन चालू घेऊन चालू और बीड के बीच में इकडे इकडे मग उचल चांगलं. उचल उचल उचल. हा पाठी
मानेला थोडंसं हाँ थोड़ा नहीं मामू, थोड़ा पीछे लो.
हा, उचल थोडं उचल ना दादा.
तुम्हारा दर्द थोड़ा
बस बस बस.
आधा आधा गर्दन के आधा सिर के नीचे करो. हाँ बस.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
नाही नाही बघा.
नाही, आम्ही कोणी बघितलं नाही त्याला काय झालं ते.
हिरवी टाकतात का हिरवी? हो डॉक्टर सर, हिरवी टाकायचं, हिरवी हिरवी टाकतात का? काय झालं?
सर, कॉल द्या, जास्त ते कॉल द्या. हा, ते कमी कमी होऊन जाईल. सर, ज्यांना कॉल द्यायचा त्यांना कॉल द्या आधी. वाचलं नाही सर, सक्षम माहिती आहे का किती आहे, किती?
मशीन दहा पासून पुढे पंधरा.
चांगलं आहे ना?
हो सर, आर टी टाका, आर टी.
काय टाका, अर्ध टाका, पाणी बाहेर निघेल सर. पाणी पाणी बाहेर निघेल सर.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.